अ, ह्या घटनेद्वारे एक- एकच अपील करतो सर्व सर्वांना की अशी काही घटना समजली, विशेषतः रात्री, तर वावर कमी असतो, तर एकशे आठला कळवा, एकशे बाराला कळवा. ही कारवाई चांगली केली, परंतु जर त्या जखमीला हॉस्पिटलला शिफ्ट केलं असतं, थोडंसं वेळ प्रायव्हेट असेल कुठल्या हॉस्पिटलला, तर कदाचित तो अ, जीव वाचू शकला असता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा तुम्हाला नाही करता आलं, शिफ्ट नाही करता आलं, तर कमीत कमी पोलीस आपली बीट मार्शल पोहोचेपर्यंत तरी त्या ठिकाणी जागेवर थांबलं असतं, तर कदाचित अ, तो व्यक्ती आपल्याला जखमी सापडला असता आणि त्याला आपल्याला वैद्यकीय मदत देता आली असती. चार तारखेला रात्री उशिरा किंवा पाचला पहाटे अ, एक स्टॅबिंगचा इन्सिडेंट घडला होता. तो कंट्रोलला रिपोर्ट झाला होता. आपण त्याला रिस्पॉन्ड केलं, परंतु तो प्रेत आपलं जे काही जखमी होता किंवा तो तेव्हा सापडला नाही आपल्याला. सकाळी तो ट्रेस झाला. अ, आपण त्याला हॉस्पिटलला शिफ्ट केला, तेव्हा असं काही वाटलं नाही संशय, त्यामुळे आपण ए डी आर दाखल केला होता. पण नंतर पी एम झाल्यानंतर ते स्टॅब इंजुरी दिसली आपले, शार्प इंजुरी. त्या आधारे आपण रबाळे एम I D सीने त्या ठिकाणी तीनशे दोन प्रमाणे किंवा आपण सध्या नवीन एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये अ, तपासामध्ये पोलीस स्टेशन, डी बी आणि क्राईम ब्रँच हे इन्व्हेस्टिगेशन पॅरलली करत होते. C C T V footage जे काय आपण पाहिले स्पॉटवर, अ, त्याच्यावरून काही सस्पिशियस गाडी आम्हाला दिसली, एक व्यक्ती पण दिसला, तो आपण ट्रेस करत होतो अ, ब- मागील आठ दहा दिवस. अ, त्या ते ट्रेस करताना आपल्याला आणखीन एक मोटरसायकल वेगळ्या नंबरची आम्हाला अ, एका ठिकाणी सापडली, पण ती आम्हाला थोडं सस्पिशियस ती पण मोटरसायकल वाटली. मग त्या मोटरसायकल ओनरला आम्ही विचारपूस करता त्यांनी एक व्यक्तीचं नाव सांगितलं, तो हा समीर शेख, जो आम्ही अटक केला आहे, काल ताब्यात घेतलेला आहे. आणि समीर शेखला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तर आणि इंट्रोगेशन केलं तर हे समजलं की तो व्यसनी आहे आणि अ, त्यांनी कबुली पण दिली ह्या गुन्ह्याची. अ, याच्यामध्ये मोटिव्ह जो आहे तो जे स्विगी आणि झोमॅटो ज्यांनी त्या जखमीला मदत करण्याकरता एकशे आठला आणि शंभरला कॉल केले होते, त्यांच्याकडून कळलं की मुझे लुटा आहे असं तो अ, जखमी तेव्हा म्हणत होता. तर याच्यावरून सध्या तरी ते मोटिव्ह जो आहे तो अ, पैसे आणि मोबाईल हिसकावण्याचा असावा असं अ, समोर येत आहे. अजून आता कस्टडी इंट्रोगेशन करून आम्ही वेपन पण रिकवर करणार आहोत आणि खरं मोटिव्ह निष्पन्न करणार आहोत. आरोपीला आपण ताब्यात घेतलेले आणि आज आम्ही ते रिमांड घेणार आहोत.